फेब्रुवारीपर्यंत बाय चान्स आपला ऊस तुटून जात असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आता <clears throat> खोडवा कोणत्या ऊसाचा घ्यावा? ज्या ऊसाचं उत्पादन हेक्टरी 80 ते 100 टनापेक्षा जास्त आहे. पण आता काही ठिकाणी शेतकऱ्याचं उत्पादन 60 टन आहे, मग त्यांनी खोडवाच घ्यायचा नाही का? तर ठीक आहे, घ्यावाच लागेल, कारण की एक वर्ष नुसतं एकच पीक घेऊन आणि दुसऱ्या वर्षी परत त्याला नांगरट, रोटावेटर हा खर्च येतो, त्यामुळे खोडवा घ्यावाच लागेल. पण एक सांगायची माहिती आहे की 80 ते 100 टनापेक्षा जास्त ज्या शेतकरी मित्रांचं उत्पादन आहे त्यांनी खोडवा घ्यावा. असं 15 दिवसाच्या आत बगला फोडाव्यात, म्हणजे ज्यावेळेस आपला ऊस तुटून जातो तो ऊस तुटून गेल्यानंतर 15 दिवसाच्या आत आपल्याला बगला फोडणं गरजेचं आहे. या बगला 15 दिवसाच्या आत फोडल्या गेल्या का पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस खोडवा ऊस तुटतोय आणि ऊस तुटल्यानंतर आपल्याला बघा असे बारीक बारीक कोंब आपल्याला खोडव्याचे जर येत दिसत असतील तर लगेच त्यावेळेस आपण बगला तोडून घ्यायचे, म्हणजे 4-5 दिवसामध्ये ते कोंब येतात. ठीक आहे. त्यानंतर लागवड केलेल्या ऊसामध्ये कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव नसावा. म्हणजे आधीच्या याच्यामध्ये जो प्रादुर्भाव आहे त्याचं जे नियोजन आहे ते एकदम जर लक्षपूर्वक असेल तर आपल्याला खोडव्यात ही एक बाब घेणं गरजेचं आहे. खोडवा जर पुढे घ्यायचा असेल तर ही गोष्ट तुम्हाला करणं गरजेचं आहे. ऊस पीक विरळ असल्यास नांग्या भराव्यात, जे आपण बघितलं कारण जे आहेत ते तिथं एक आपल्याला नांग्या भरणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि खोडवा, बऱ्याच शेतकरी मित्रांचा प्रश्न असतो की खोडवा ऊसाचं जे उत्पादन जर घ्यायचं असेल तर कोणत्या जातीची निवड करावी. तर यामध्ये आपल्याला मी काही जाती इथं सजेस्ट करेल. त्यामध्ये कोसी आपल्याला जी आहे ती 771, कोयंबतूरची 94012, को 96014, VSI 434, ह्या लवकर पक्व होतात जाती. ठीक आहे. मध्यम पक्वता जर म्हणजे आपल्याकडे पाण्याची उपलब्धता असेल त्याच्यामध्ये मध्यम पक्वता जाती सुद्धा आपण निवडू शकता. म्हणजे यामध्ये कोयम 88121, कोयंबतूर 86032, फुले 265, सगळ्यांचे आवडते दोन जाती 86032 आणि 265. त्यानंतर VS 805, या जातींचा खोडवा अतिशय चांगला येतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ह्या ज्या जाती आहे वाटल्यास तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि आपल्या भागानुसार या जातीची निवड आपण करू शकता. आता <clears throat> सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो आपण तिसरा मुद्दा बघणार आहोत तो खोडवा पाचट व्यवस्थापन. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, जर आपण काय करतोय की ऊस तुटून गेला लगेच पाचट जाळून देतोय. आता बरेच शेतकरी म्हणतात पाचट जाळावंच लागतंय, गवत येतंय किंवा तुम्हाला काय जातंय, म्हणजे पाचट आम्हाला बारीक करा, हा खर्च वगैरे. पण याच्या मागे खूप म्हणजे मोठं कारण आहे. आपण पाचट का जाळायला सांगत नाहीये, कारण यामध्ये जर तुम्ही पाचट नाही जाळले तर त्यामधून जे मिळणारं तुम्हाला खत आहे म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश हे सुद्धा पाचटातून आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतं आणि आपल्या जमिनीची सुपीकता सुद्धा चांगली राहते, म्हणजे जीवाणूंची संख्या आहे ती वाढते. त्यामुळे आपल्याला कुड्यामध्ये जे पाचट आहे ते नाही जाळलेलं चांगलं राहील. त्यामुळे आता हे जे पाचट नाही जाळलं तर याचं करायचं काय? आपल्याला <clears throat> सुरुवातीला ऊस तोडी जे असतात तोडवाले ते ऊस तोडून गेले किंवा आता जर मशीन आलेले आहेत, मशीनमुळे तर काही अडचण नाही, काही भागामध्ये मशीननेच हार्वेस्टिंग केलं जातं, त्यामुळे पाचटाचा सुद्धा भुगा शेतामध्ये पडतो. पण ज्या ठिकाणी ऊस तोड कामगार आहेत ते ऊस तोडणी करतात, तर अशा ठिकाणी आपल्याला ते काय करतात, ऊस तोडल्यानंतर पाचटाचे ढीग बाजूला करतात. मग जे ढीग आहेत आपल्याला एखादा अर्धा जर असा ढीग दिसत असेल तो आपल्या शेतामध्ये पसरून घ्यायचा. पसरून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला काय करायचंय, जे कुट्टी मशीन असतं पाचट बारीक करण्यासाठी, आता ह्या चित्रामध्ये तुम्हाला एक नंबर चित्रामध्ये कुट्टी मशीन दिसते, अशा पद्धतीने कुट्टी मशीन असतं. तर याने आपल्याला पाचटाचे हे बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे 11 ते 10 सेंटीमीटरच्या आसपास हे बारीक होतं. तर हे आपल्याला पाचट ह्या कुट्टी मशीनने बारीक करून घ्यायचंय. पहिली गोष्ट ही केली. दुसऱ्या वेळेस आपल्याला काय करायचं, पाचटा जे बुडक्यावरती पाचट असेल तर ते काडकीच्या साहाय्याने आपल्याला बाजूला करून घ्यायचं आहे. 2 नंबर हे केलं, बुडक्यावरील पाचट बाजूला केलं. लगेच आपल्याला जे बुडके जसे वरती राहिलेले आहेत, आता काय होतंय, हे बुडके छाटायचं जर कारण बघितलं शेतकरी मित्रांनो, तर बुडके आपल्याला धारदार कोयत्याने छाटून घ्यायचे आहेत. म्हणजे जमिनी लगत जिथे जमीन आहे त्या लगत हे आपल्याला सपाट एकदम छाटून घ्यायचे आहेत. हे छाटण्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, जो उसाला जो फुटवा येणार असतो तो फुटवा ह्या जर जमिनीतून जर वर आला तर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं ऊसात रूपांतर होतं. पण हा जर फुटवा आपल्याला ऊसाच्या वरती आला तर याचं ऊसात रूपांतर होत नाही किंवा तो ऊस एकदम बारीक राहतो काडकीसारखा. तर ह्या गोष्टीमुळे आपल्याला जे पाच कांडी बुडका आहे तो छाटणं खूप गरजेचं आहे. यामुळे फुटव्याचं जे संख्या आहे म्हणजे पॉप्युलेशन आहे ते एकदम मेंटेन राहतं. त्यामुळे पाचट ज्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये आता ऊस तोडणी झालेली आहे तर त्यांनी ठीक आहे, तुम्ही पाचट आता काही शेतकरी जाळतातच, आपण किती सांगितलं शेतकरी मित्रांना तरी ते पाचट जाळून टाकतात. पण जरी पाचट जाळलं तर बुडके कमीत कमी आपल्या जो बांधणे आहे, जो बांध आहे तर तो बांधाच्या एकदम सपाटीला आपल्याला पूर्ण बुडके छाटून घ्या. म्हणजे हे तरी चांगले केलं तर आपल्याला नियोजन पुढचं पुढचं चांगलं होईल. आता बुडके छाटल्यानंतर काय होतं, त्या ठिकाणी आता कुठल्याही भागाला आपण इजा करतोय तर त्या ठिकाणी धूप तयार होतं, बरोबर. इथून बुडके छाटल्यानंतर तो पाणी येतं तेव्हा त्याद्वारे बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो आपल्या बुडक्यामध्ये, बरोबर. पुढे जाऊन परत पोका भुंगा आलं किंवा कानी आलं, हे रोग येतात. तर यासाठी आपल्याला बुडक्या छाटल्या छाटल्या लगेच त्या बुडक्यावरती ब्ल्यू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्झिक्लोराईड जे आहे कंटेंट किंवा 22 मध्ये जे कार्बन जे कंटेंट आहे तर ह्या कंटेंटचा आपल्याला ब्लू कॉपर आपल्याला 2.5 ग्रॅम प्रति लिटर किंवा 22 आपल्याला 1 ग्रॅम प्रति लिटर ह्या प्रमाणात घेऊन आपल्याला या बुडक्यावरती लगेच ताबडतोब फवारणी करायची आहे. मी ज्या काही गोष्टी सांगतो तुम्हाला एकदम सिंपल सांगणार आहे, यामध्ये नाही मग तिथं तुम्ही ह्युमिक ऍसिड करा असं करा, माझं काहीच म्हणणं नाही. फक्त ज्या ज्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत, कमी खर्चात होतील त्याच आपण इथं करणार आहे. त्यामुळे ब्ल्यू कॉपर किंवा 22 टेनची तुम्ही या बुडकीवर फवारणी करून घ्या. ठीक आहे, फवारणी केली, पुढे जायचं आपल्याला. आता जे पाचट आपण बारीक केलेलं आहे तर या पाचटावरती आपल्याला खत टाकणं खूप गरजेचं आहे. आता मग सुरुवातीला लगेच युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट का घ्यायचंय, तर काय होतंय, ज्यावेळेस फॉस्फरस आपण टाकतोय तर याच्यामुळे पाचट कुजण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होते. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला युरिया घ्यायचा आहे, तो फुटव्यांचा जोर वाढला पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी युरिया घ्यायचा आहे. तर आपल्याला युरिया एक बॅग, 1 किलो झालं, सॉरी, युरिया एक बॅग आणि आपल्याला इथे सिंगल सुपर फॉस्फेट <clears throat> 2 bag, urea एक बॅग घ्यायची. ही एक बॅग आपल्याला युरिया घ्यायची 45 किलोची, सिंगल सुपर फॉस्फेटच्या 50-50 किलोच्या 2 बॅग येतात, त्या आपल्याला घ्यायच्या 100 किलो, आणि युरिया आपल्याला 50 किलो म्हणजे सॉरी 45 किलो म्हणजे एक बॅग घ्यायची आहे. तर युरिया एक बॅग घ्यायची आपल्याला. त्यानंतर <clears throat> हे 2 घेऊन त्या पाचटावर आपल्याला पसरून फेकून द्यायचंय. ठीक आहे, म्हणजे पाचटावर ते असं फेकायचं, बुडकीवर नाही फेकायचं, मधल्या सरीतच आपल्याला टाकायचं आहे, बऱ्यापैकी मधल्या सरीत फेकून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पहिलं पाणी द्यायचंय. आता पाणी द्यायला खूप अडचण येईल, पहिलं पाणी आपण स्प्रिंकलरने सुद्धा देऊ शकता, चांगल्या पद्धतीने स्प्रिंकलरने पाणी द्या, किंवा शक्य असेल तर पाटपाणी आपल्याकडे भरपूर असेल तर पाटपाण्याने पहिलं पाणी देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> यामध्ये पंचायत समितीमधून जे कृषी आपल्या ऑफिस आहे त्यामधून जर आपल्याला डिकम्पोज बॅक्टेरिया भेटत असेल तर आपण जीवाणू संवर्धक म्हणतो त्याला, ते आपल्याला कुजवण्यासाठी काम करतं. म्हणजे ज्या मृत गोष्टी आहेत त्या कुजवण्याचं काम हे जीवाणू संवर्धन करतात. मग हे आपल्याला जे कंपोस्टिंग बॅक्टेरिया आहेत हे जर मिळत असेल तर 10 किलो आपण एक एकरी हे त्या खताबरोबर नंतर शेणखतात कालून टाकू शकता, त्यावरून पाणी देऊ शकता. किंवा याच्यामध्ये जर नाही मिळाले तर पाणी द्या. पाणी दिल्यानंतर आपल्याला काय करायचंय, कंपोस्टिंग बॅक्टेरिया आपल्याला 2 लिटर घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला 2 किलो गूळ घ्यायचा आहे. ठीक आहे, हे 2 भिजू घालायचे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी जे आपण पाचटावर पाणी दिलेलं आहे त्या पाचटावर त्याचे म्हणजे उसाला पाणी दिले त्याच्यावर त्याची फवारणी करून घ्या. म्हणजे जेणेकरून काय होईल, आणि ही फवारणी करताना उन्हात करू नका, ही एक काळजी घ्या, कारण ते बॅक्टेरिया आहेत, उन्हात गेल्यानंतर त्यांची जी संख्या आहे ती कमी होईल. त्यामुळे शक्य झालं तर संध्याकाळच्या वेळेस ही फवारणी करा, म्हणजे रात्रीतून जो थंडावा असतो त्याच्यामुळे बॅक्टेरिया लवकर मल्टिपल होते ना आपल्या जमिनीमध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी करून घेतली तर पाचट लवकर 30 ते 45 दिवसात आपल्याला कुजण्यास मदत होते. हीच फवारणी आपण पुन्हा एकदा 10 ते 15 दिवसाच्या अंतराने पुन्हा एकदा करायची, म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीने पाचट कुजण्यासाठी मदत होईल.
फवारणी केली, फवारणी केल्यानंतर आपल्याला वापसा कंडिशनवरती लगेच बगला फोडून घ्यायच्या आहेत. तर वापसा कंडिशनवरती बगला फोडायच्यात. ठीक आहे, हे जे मी नियोजन सांगितले 4-5 दिवसाच्या दरम्यान होईल आपलं सगळं, तोपर्यंत कोंब पण येतात थोडे थोडे, आता या फोटोमध्ये जरा मोठे दिसले ते, तोपर्यंत कोंब पण येतात आणि आपल्याला बगला फोडून घ्यायचे, बगला फोडून घेतल्या. ठीक आहे, इथपर्यंत आपलं नियोजन झालं. म्हणजे आता पाचट का बगला फोडायच्या, कारण की बगला फोडल्यामुळे तर एक तर जारवं तर तुटलच, जुन्या मुळ्या सगळ्या तुटून जातील. त्यानंतर जो माती आहे ती आपली पाचटावरती जाईल आणि पाचटावर गेल्यामुळे आपल्याला पाचट कुजण्यासाठी जमिनीच्या आड पाचट झालं, खत झालं जाते, त्यामुळे पाचट कुजण्याला आणखीन वेग येईल, म्हणजे आणखीन मदत होईल. ठीक आहे, तर यासाठी आपल्याला बगला फोडून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता शेतकरी मित्रांनो <clears throat> यामध्ये आपल्याला काय करायचं की खत व्यवस्थापन हा एक मुद्दा आता आपण बघणार आहोत. चौथा मुद्दा खोडवा खत व्यवस्थापन. आता खत कशी टाकली गेली पाहिजे, तर यामध्ये सुरुवातीला आपण जे खत टाकले युरिया आणि SSP आपण टाकून दिले. ठीक आहे, युरिया आणि SSP टाकले. इथे एक बॅग युरिया आहे मित्रांनो, तेवढं लक्ष असू दे, 1 किलो झालं ते चुकून. तर इथे आपल्याला एक बॅग युरिया करायचा आहे, SSP 2 bag करायचे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला 35-40 दिवसांनी म्हणजे काय होतंय, बगला फोडले आपण, आता आपण 35-40 दिवसांनी आपल्याला एक दुसरा डोस करायचा आहे. हा काय होतंय की पाणी दिल्यानंतर आपल्या ऊसामध्ये 35-40 दिवसांनी 2 पाणी होऊन जाते ना आपल्या ऊसाला. मग यामध्ये काय होईल, आपल्याला बारीक बारीक गवत येईल, छोटं छोटं. आता कुठं कुठं बी असतं गवत, त्यामुळे बारीक बारीक पाचटामुळे कमी येईल, पण छोटं छोटं गवत येईल. मग हे गवत सुद्धा आपलं मोडलं पाहिजे. म्हणजे खुरपणी आता शेतकरी मॅन पॉवर जे आहे, लेबर आहे कमी आहेत, काकऱ्या येतात, बैलाच्या सहाय्याने जर आपण काकऱ्या हाकून घेतल्या 35-40 दिवसात, पण त्याच्या अगोदर काय करायचं आपल्याला खत टाकायचं. मग यामध्ये ज्या बगला फोडलेल्या होत्या आपल्या दोन्ही साईडने, तर त्या एका साईडने जरी आपण खत टाकले 1840 एक bag, potash 1 bag, humic acid 5 kilo, ferrous sulphate 10 kilo, magnesium sulphate 5 kilo आणि सल्फर 5 किलो, अशा पद्धतीने खत आपल्याला एकत्र करायचे, दुसऱ्या डोसमध्ये टाकून द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला काकऱ्या हाकून घ्यायच्या. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जर तुम्ही 35-40 दिवसाला हा एक डोस टाकला, त्यानंतर तिसरा डोस आपला येतोय 75 ते 85 दिवसात. हा काही काही शेतकऱ्यांचा 3 महिन्याला पण जाऊ शकतो, कारण काय फुटवा आपला गुडघ्याच्या वर, कमीत कमी गुडघ्याच्या वरती गेला पाहिजे. म्हणजे शेंडे आपले ऊसाचे कमरेच्या लेवलला आले की आपण मोठी बांधणी करून घेतो. मग यामध्ये आपल्याला मोठ्या जी भरणी आहे त्यासाठी नीमपेंड 100 किलो, युरिया 2 bag, 9-24-24 2 bag, potash 2 bag, calcium nitrate 10 kilo, boron 2 kilo, magnesium sulphate 10 kilo. धानुकाचं मायक्रोराय एक मायक्रोरायझ आहे, आपल्याला मुळ्यांसाठी चांगलं काम करेल, बुरशीवरती चांगलं काम करेल, ते 4 किलो. NPK कॉन्सो जी, आता हे NPK कॉन्सो जी काय आहे, एक पाटील बायोटेकचं NPK कॉन्सो जी आहे, यामध्ये जे आपण खतं टाकतोय, युरिया झालं, सिंगल सुपर फॉस्फेट झालं किंवा पोटॅश झालं, तर ही खतं आपल्या पिकाला चांगल्या पद्धतीने लागू होण्यासाठी म्हणजे 80-100% लागू होण्यासाठी भले तुम्ही खताची बॅग आपली एखादी अर्धी कमी असू द्या, युरियाची बॅग अर्धी कमी असू द्या, काय अडचण नाही. पण हे NPK कॉन्सोजे जर तुम्ही 40 किलो प्रति एकरी जर टाकलं आणि फिप्रोनिल 5 किलो जर हुमणी वगैरे टर्माइटचे प्रॉब्लेम असेल तर टाका, गरज नसेल तर नका टाकू. अशा पद्धतीने हा तिसऱ्या भरणीला ढोस करायचा आपल्याला, टाकून द्या. याच्यामुळे नंतर मग ऊसाला भरणी करून आपली रेझरने काकऱ्या हाकल्यामुळे बळीराम आपल्याला हाकावाच लागेल, त्यानंतर रेझर हाकला, अशा पद्धतीने करा. शक्य झालं तर बैल असतीलच आपलीकडे तर बैलाने करा, नाही झालं तर ट्रॅक्टरने करावंच लागेल. ठीक आहे. तर हे खत व्यवस्थापन असं आहे शेतकरी मित्रांनो, वाटलं त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, काही अडचण नाही. आणि जरी तुम्हाला कधी अडचण आली खत व्यवस्थापनामध्ये तर हा व्हिडिओ तुम्ही ओपन करून बघू शकता. आता पाणी व्यवस्थापन हे प्रत्येक जमिनीनुसार प्रत्येक भागानुसार वेगवेगळं असतं. एक सांगायचं एक अंदाजबंदी अंदाज म्हणजे जर सांगितले तर पाणी व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, तर खोडवा पिकात पाणी तुडुंब भरू नये. आता इथं बघा खूप तुडुंब पाणी भरले, ठीक आहे, एवढं तुडुंब पाणी भरायची गरज पण म्हणजे ठीक आहे, हे पाणी ठीक आहे, आणि याच्यापेक्षा जास्त तुडुंब भरू नये. पाणी फारच रात्रभर लावून द्यायचे, मोटर चालू केली, लावून दिलं पाणी, डायरेक्ट सकाळी उठून बघितलं, असे करू नका. खोडव्यामध्ये पाणी हे ऊसा म्हणजे कोणत्याही पिकाला पाण्याची जास्त आवश्यकतेनुसार गरज असते. ज्यादा पाणी देऊन काहीच फायदा होत नाही, त्यामध्ये आपल्या जमिनीमध्ये बुरशी वाढतात, पाण्याचं प्रमाण वाढल्यामुळे हवेचं प्रमाण कमी होतं, ठीक आहे, त्यामुळे पिकाची वाढ होत नाही, मुळ्यांची वाढ होत नाही, या गोष्टीला मग सामोरं जावं लागतं. त्यामुळे पाणी व्यवस्थापन करताना जेवढी पिकाला गरज आहे तेवढंच पाणी द्या, नाहीतर मग फुटवा कमी होतो. उन्हाळ्यात जर पाणी बघितलं 10 दिवसांनी आपल्याला द्यायचं आहे, 10-12 दिवसांनी काही क्षेत्रामध्ये, आता मी एक ॲव्हरेज काढले, आता काही भागामध्ये आमच्याकडे सुद्धा काही ठिकाणी काळी जमीन जवळ एक एक परस, तर त्या ठिकाणी जो जो 25-25 दिवस सुद्धा पाणी लागत नाही. तर अशा वेळेस आपण जमिनीच्या एक कंडिशननुसार पाणी द्या. हिवाळ्यात 12 ते 15 दिवसाच्या अंतराने, ठीक आहे, पावसाळ्यात थोडं 15 ते 20 दिवसाच्या अंतराने, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला पाणी द्यायचं आहे. एकच मी सांगेल इथं, पाणी व्यवस्थापन करताना आपल्या जमिनीचा वापसा चेक करा आणि त्यानंतर पाणी द्या. आता एक सांगायचा हा एक अंदाज असतो, त्यानुसार आपण काढलेला असतो. प्रत्येक भागातल्या जमिनीचा एक ॲव्हरेज काढून आपण हे पाणी व्यवस्थापन सांगत असतो. आता पाचट दाबून घ्यावे ह्या गोष्टी आपण सांगितलेल्याच आहे तुम्हाला. पाचट असेल सरी पाणी द्यायची गरज नाही, ठीक आहे.
आता सगळ्यात शेवटचा मुद्दा आपला राहिला आहे जो कीड आणि रोग नियंत्रण. आता ऊस पिकामध्ये कीड आणि रोग नियंत्रण, बऱ्याच शेतकरी मित्रांना ऊसामध्ये ऊस मोठा झाला की मग लोकरी मावा येतो, पांढरी माशी येते, ठीक आहे, मिलीबग येतो, ठीक आहे, किंवा काही ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव होतो. तर या ठिकाणी आपण एक प्रमुख काही रोग घेतले. आता गावताळवाड. गावताळवाड बऱ्याच शेतकरी मित्रांनी बघितलं असेल, असं आपल्या ऊस शेतामध्ये गावताळवाड झालेली आहे, एकदम हरळीसारखे फुटवे आलेले आहेत. तर याला शेतकरी मित्रांनो झाल्यानंतर काहीच करू शकत नाही, डायरेक्ट ते बेट उपटणं, काढून टाकून देणं. नाही तर त्याचं काय होतं, पांग जातं, त्याच्यावर जे किड्या रसशोषक किडे असतात त्याच्यावर बसली, दुसऱ्या इकडे गेली, हा एक व्हायरसच आहे, ते तिकडं पांगलं जातं. ठीक आहे. रोगमुक्त सुरुवातीलाच लागवड करताना रोगमुक्त बेणे लावावं. आता याला उष्ण जल प्रक्रिया हे कुणी करत नाही शक्यतो. आणि रसशोषक किडींचा बंदोबस्त करावा, म्हणजे मग किडीसाठी आपण वेगवेगळ्या कीटकनाशकाच्या फवारणीमध्ये करू शकतो. त्यानंतर दुसरं जर बघितलं तर कानी, म्हणजे आपण कानी म्हणतो याला, चाबूक कानी म्हणतात काही शेतकरी, ऊसावरची कानी म्हणले जाते. हे सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला अवघड आहे याच्यावरती रिकवर होणं, पण जिथं आहे तिथे बेट जे आहे आपलं मुळा सगळं उपटून टाकावं. प्रक्रिया उष्णजल बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. बीज प्रक्रिया म्हणजे प्रत्येक रोगासाठी बीज प्रक्रिया हा मुद्दा तर आहेच एकात्मिक नियोजनामध्ये. बीज प्रक्रियेमध्ये आपण रिडोमिल गोल्ड सारखं बुरशीनाशक 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून किंवा 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला घेऊन बीज प्रक्रिया ऊसाच्या रोपाला असू द्या किंवा कांद्याला करू शकता. ठीक आहे. यामध्ये रोग प्रतिकारशक जे बेन आहेत, आता 671, 86032, 94012 ह्या जातीचे आपण चाबुकाने जर आपल्या प्रॉब्लेम असेल आपल्याकडे तर ह्या जातीची आपण निवड करावी. ठीक आहे. त्यानंतर पोका बोंग, आपण हा रोग सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला ऊसाला अशी गाड घातलेली दिसत असेल पानांना. ठीक आहे, तर त्याचे पांगशा फुटलेल्या असतात त्याला. ठीक आहे, ते काढून टाकावं अशा ऊस. ब्ल्यू कॉपर याच्यासाठी एकदम अतिशय चांगलं बुरशीनाशक आहे. 30 ते 40 ग्रॅम आपण 10 दिवसाच्या अंतराने ब्ल्यू कॉपरच्या 2-3 फवारण्या कराव्यात. रेडोमिल गोल्ड सारखं 50 ग्रॅम बुरशीनाशक 15 लिटर पंपाला घेऊन आपण फवारणी करू शकता. एक दलदल होऊन देऊ नका, खत मात्रा योग्य वेळेत द्या. जे आपण खत व्यवस्थापन सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं आणि त्या भागात दलदल जर होऊन नाही दिली, आपल्याला चांगल्या पद्धतीने नियोजन होईल. त्यानंतर केवडा, आता बऱ्याच शेतकरी मित्रांच्या बघा ऊस तुटून गेल्यानंतर त्या ठिकाणी ऊस पिवळा दिसतो, म्हणजे कागदासारखा एकदम आपल्याला पिवळा दिसून जातो. तर मग अशा वेळेस काय केलं पाहिजे? त्या ठिकाणी शिरा हिरव्या, काही ठिकाणी ऊस पिवळं पडले पण त्याच्या शिरा हिरव्या हिरव्या असतात किंवा काही ठिकाणी पूर्ण पानच पिवळं पडून जातं.
तर शेतकरी मित्रांनो, एक फेरसची कमतरता असते, त्यासाठी आपल्याला 10 किलो फेरस सल्फेट किंवा झिंक आणि किंवा झिंक सल्फेट शेणखतातून जमिनीत द्यावे किंवा ferrous sulphate 5 kilo, zinc sulphate 5 kilo असं जरी तुम्ही सुरुवातीला आपण डोसमध्ये सांगितलेलं आहे, जो दुसरा डोस आहे त्याच्यामध्येच आपण फेरस सल्फेट दिलंय, मुद्दाम त्याच्यासाठीच दिले. काय होतंय, ऊस तुटून गेल्यानंतर एक 20-25 दिवसांनी ऊस ज्यावेळेस महिन्याचा होतो त्यावेळेस असा पिवळा झालेला दिसतो. मग त्याच वेळेस आपल्याला तो जर फेरस सल्फेटचा डोस दिला तर अशा पद्धतीने आपला ऊस पिवळा दिसणार नाही. किंवा एकरी 500 ग्रॅम फेरस सल्फेट आणि 500 ग्रॅम झिंक सल्फेट, 2.5 किलो युरिया 100 लिटर पाण्यामध्ये मिश्रण करून आपण 2 ते 3 10 दिवसाच्या अंतराने एक फवारणी करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर अशी फवारणी सुद्धा करू शकता. फेरस सल्फेट आपल्याला अर्धा किलो घ्यायचे, झिंक सल्फेट अर्धा किलो घ्यायचे, 2.5 किलो आपल्याला युरिया घ्यायचे आणि 100 लिटर पाण्यामध्ये मिश्रण करून आपण ऊसावरती फवारणी करू शकता. ठीक आहे. खोडकीड <clears throat> सगळ्यात महत्वाची ऊसामधला आहे. खोडकीड आणि हुमणी या दोन समस्या किडींमध्ये शेतकऱ्यांना खूप भेडसावतात. मग शेतकऱ्यांना या गोष्टीला सामोरं जावं लागतं. आपल्याला खोडकीड होऊ नये यासाठी आपण बेसल डोसमध्ये फिप्रोनिल सांगितले. ठीक आहे, म्हणजे सॉरी, जो डोस आपण देतोय मोठ्या बांधणीला खोड्यामध्ये आणि बेसल डोसला लागवडीच्या वेळेस. ठीक आहे. पण आता खोडकीड आपल्याला आलेला आहे. आता हा फोटो जर खोडकीड आपल्याला अशी दिसले, आता त्या पांगशा आपण काढून बघितली तर लगेच तिथं घाण वास येतो, त्याला एक छोटी आळी पण आपल्याला दिसते. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो 2 मिली हमला किंवा 2 मिली हमला आपल्याला 1 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची किंवा आळवणी करायची असेल तर 5 मिली घ्यायचे पर लिटरला. 2 लिटर फवारणीसाठी, आळवणीसाठी 5 मिली पर लिटर आपण घेऊन आळवणी करू शकतो. पण तिथं पण ओल असली पाहिजे. अशा पद्धतीने आळवणी करायला लागते. आळवणीपेक्षा आपल्याला फवारणीतून चांगले, पण फवारणी पोंग्यात जाते त्यामुळे रिझल्ट चांगले राहतील. आणि आळवणी करणं शक्य असेल तर आळवणी सुद्धा आपण करू शकतो. किंवा कोराजन 0.4 मिली प्रति लिटर घ्यावं किंवा 150 मिली कोराजन प्रति एकरी आपल्याला आळवणीसाठी घ्यायचं आहे. हुमणी आळी असेल तर हुमणीसाठी मेटारायझम जे आहे ते एक जैविक बुरशीनाशक आहे. त्यानंतर जैविक बुरशीनाशक बरोबर. बेणे उपचारासाठी आपल्याला बेणे उपचार करणे किंवा मेटारायझम आणि सुपलीसारखं जे जैविक कीटकनाशक आहे ते 2 किलो आपल्याला एकरी 200 लिटर पाण्यात घेऊन ड्रिंचिंग करायची, ते सगळ्यात बेस्ट आहे. किंवा शेणखतात कालून ते आपण 2 किलो आपण पिकात टाकून त्यानंतर पाणी देऊ शकता. यामध्ये हमला आपण 1 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये पाट पाण्याने सोडू शकता. आपल्याला ड्रिप असेल ड्रिपने सोडू शकता किंवा ड्रिप काय शेतकरी पांगवत नाही मोठी बांधणी तर <clears throat> त्यामुळे हमला 1 लिटर आपण ड्रिंचिंग करावी. त्यानंतर लेसंटा हे सगळ्यात बेस्ट आहे. 200 ग्रॅम प्लस डेसिस 100 250 मिली 200 लिटर पाण्यात घेऊन ड्रिंचिंग करावी. खर्च खूप आहे लेसंटाचा 200 ग्रॅमचा, शक्य असेल तर आपण करू शकता.
शक्यतो हे सुरू ऊसातच या अडचणी येतात, खोडव्यात एवढी अडचण येत नाही. पण तरी पण मेटारायझम ॲनोसोपोलिस सारखे आपण जैविक जे आहे म्हणजे ती आळीवरती जी बुरशी वाढते, त्याच्यानंतर आळीची जी खाण्याची अवस्था आहे सुप्त अवस्थेत जाते आणि त्यानंतर आळी मरते, तर ते मेटारायझम आपण वापरू शकता किंवा हमला सिंपल स्वस्त औषध आहे, 1 लिटर आपल्याला द्यायला काय अडचण नाही. लॅसेंटाचा विचार कधी करावा, खूपच जास्त प्रमाण असेल तर त्यावेळेस आपण लॅसेंटा वापरल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. यामध्ये <clears throat> काय आपण ठराविक ठराविक आता या किडी सतत पडत असतात, पांढरी मात झालं, ओके, मिलीबग झालं, लोकरी मावा झालं, तर यासाठी काही कीटकनाशक आहे, आपण ॲडमाइस सारखं कीटकनाशक घेऊ शकता. अरेवा माहीत असेल, थायमिथॉक्झॉम जो घटक आहे, ॲडमायरमध्ये मिडाक्लोप्रिड मिळतं आपल्याला, हमलामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन मिळतं. ठिबक असेल तर अरेवा 350 ग्रॅम प्रति एकरी आपण या किडींसाठी सोडू शकता. तर ऊस खूप मोठा आहे, त्या लोकरी मावा आलाय, तर काय करायचं मग ते आपल्याला आरेवासारखं औषध सोडावं लागेल किंवा हमलासारखं औषध खालून सोडावं लागेल, थोड्याफार पद्धतीने फरक पडतो. पण जर बारीक असेल तर आपण या फवारण्या याच्यामध्ये किंवा फवारणी करणं शक्य असेल मधल्या बेडमधून चालणं तर या फवारण्या करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आज खोडवा ऊस व्यवस्थापन याबद्दल आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. जरी काही शेतकरी मित्रांना आपल्या प्रश्न असतील तर आपण ते नक्कीच बघू. <clears throat> यामध्ये यूट्यूबला जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही यूट्यूबला नक्की जाऊन आपले प्रश्न ते टाका, ते आपण बघण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, आपण यूट्यूब बघूया. थोडी आपला प्रॉब्लेम आलेला आहे, त्याच्यामुळे आपले कमेंट दिसत नाही. एक मिनिट, मी बघतो आपले कमेंट. ठीक आहे. शेतकरी मित्रांना हा Jitendra Tarode sir, hello hello sir, आपली काही समस्या असेल तर नक्कीच विचारू शकता आपण. जितेंद्र सर, मला दिसतंय कमेंट आपली. जर काही समस्या असेल तर नक्कीच आपण विचारू शकता.
ठीक ठीक. प्रश्न नाही आहे. सरांनी फक्त हॅलो केलंय आपल्याला. प्रश्न नाही दिसत. इलेक्ट्रॉनिक कट्टा. ओके, हाय सरजी. ठीक आहे, धन्यवाद सर. हाय सर्व शेतकरी मित्रांना हाय करतो. जरी तुमच्या कमेंट असल्या तरी काळजी करू नका. तुम्ही यूट्यूब चॅनलमध्ये या व्हिडिओ खाली कमेंट करा. आपल्याला त्या कमेंटवरती रिप्लाय येत असतो. आपला कुठल्याही ऊस खोडा ऊस संदर्भात प्रश्न असेल तर नक्कीच त्या चॅनलला कमेंट करा. तर तिथे आपल्याला कमेंट डेली डेली हा रिप्लाय दिला जातो. त्यामुळे काळजी करू नका शेतकरी मित्रांनो. धन्यवाद सर्व शेतकरी मित्रांचं. पुन्हा एकदा आपण एका नवीन सेशनमध्ये म्हणजे शेती शाळेमध्ये भेटूया नवीन विषयावरती. तुर्तास धन्यवाद.